चला डॉक्टर बाबा, या ठिकाणी अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजा धीराज धीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री सुनीलनाथ महाराज हे वरती येतील, त्यांना विनंती करतो. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा बाबांनी विना घेऊन मात्र शेगावला आले होते. बाबांची तब्येत बरोबर नाही तरी देखील, बाबांची तब्येत बरोबर नाही तरी देखील बाबा त्या ठिकाणी का होईना 2 मिनिटं त्यांनी दिले, त्याबद्दल बाबांबद्दल एकदा सर्वत्र टाळ्या वाजवा. कारण हे फार वेगळं संस्थान आहे आणि नारायणदेव बाबा वाकी संस्थानचे ते अध्यक्ष आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.
अनेक प्रकारचे भारुड वगैरे आपण होतो त्याच्यामध्ये. तर श्री क्षेत्र कुलमखेड, श्री क्षेत्र सावळी, श्री क्षेत्र भडगाव मायंबा, आज तीन गंगेचा संगम एका ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल डॉक्टर बाबा दोन शब्द बोलतील अशी.
आपल्या भडगाव येथून जी दिंडी शेगाव येथे येते आणि आज तिथं जवळपास 16वं वर्ष, सतत 16 वर्षापासून ती दिंडी या ठिकाणी येते आहे. तर या दिंडीमध्ये आजूबाजूच्या परिसरातून, खेड्यावरून बरीचशी मंडळी, महिला आणि पुरुष मंडळी या दिंडीमध्ये सहभागी होतात. तर सर्वप्रथम मी श्री संत गजानन महाराज त्यांच्या चरणी लीन होऊन सतत त्यांच्या नावाचा जप करत, उद्घोष करत ही मंडळी भडगावपासून तर शेगावपर्यंत येते. आणि याचं सर्व आयोजन पंडित महाराज असतील, कान्हाजी महाराज असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे जे आयोजन करतात त्यांच्या आयोजनानुसार मंडळी सहभागी होते. आणि भडगावपासून तर शेगावपर्यंत सतत 6-5 ठिकाणी मुक्काम करून दिंडी दरवर्षी शेगावला पोहोचते. तर हा जो उपक्रम आहे, हा जो महत्त्वाचा जो काही भाग आहे, तर यासाठी मी सर्व आयोजक आणि सर्व सहभागी होणारी मंडळी यांचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, सर्वांचं अभिनंदन करतो. आणि खरोखर मंडळी, आपला हिंदू धर्म जागवायचा असेल, सुरक्षित ठेवायचा असेल आणि आपल्या सर्वांना चांगलं सुरक्षित राहायचं असेल तर आपण सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवन तर जगायचं आहे, संसार तर करायचा आहे, परंतु त्यासोबत आपल्या मुलावर चांगले संस्कार टाकण्याकरता आणि एकंदरीत समाज सुधारण्याकरता या अध्यात्माची देखील फार मोठी गरज आपल्या देशामध्ये नव्हे जगामध्ये निर्माण झालेली आहे. आणि या माध्यमातून चांगले विचार, चांगले संस्कार समाजामध्ये पेरले जातात. आता 5 दिवस 6 दिवस आपण जे सोबत एकमेकासोबत आलेलो आहे, या ठिकाणी जे काही बंधुभावाचं आणि समानतेचं या ठिकाणी जात पात हा विषय सहभागी नसून आपण सर्व धर्ममंडळी महिला व पुरुष बंधू भगिनी आहोत. या भावनेतून जे काही सोहळा या ठिकाणी पार पडतो, आपण एका ठिकाणी येतो, फार मोठं चांगलं वातावरण एवढे 5-6 दिवस आपल्याला एक भोगायला मिळतं, जगायला मिळतं. आणि असंच वातावरण जर आपण कायम आपल्या जीवनामध्ये ठेवू शकलो, आपल्या शेजारी आपल्या गावामध्ये जर चांगल्या पद्धतीने राहू शकलो तर खऱ्या अर्थाने आपण सुखी जीवन जगू शकू. आणि सुखी जीवन जगण्याकरता खरोखर हा दिंडीचा कार्यक्रम एक चांगला असं माध्यम आहे असं मी मानतो. आणि परत एकदा त्याचं जे आयोजन आहे, पंडित महाराज असतील, रामेश्वर महाराज असतील, कानडजे महाराज असतील, आमचे पंजाबराव महाराज सावळीकर विनेकरी हे अर्थात आपण सर्वच मंडळी, आयोजन करणारी मंडळी, सहभागी होणारी मंडळी, हे बघा खूप मोठं चांगलं काम तुमच्या हातून हे होत आहे. आणि तुम्ही हे सर्व करत असताना माझं असं म्हणणं आहे की आमच्यासारखी जी काही मंडळी आहे यांनी देखील यथाशक्ती हे कार्य चांगलं चालू राहण्याकरता, भविष्यात याला चांगले दिवस येण्याकरता, आपल्या सर्वांच्या आनंददायी जीवनाकरता आम्ही देखील त्यामध्ये आमच्या परीने सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी एक तो अभिमानाचा भाग नाही, परंतु अत्यावश्यक मी माझ्या जीवनामध्ये समजतो की हे जे काही कार्यक्रम आहेत, दिंडी असेल, आध्यात्मिक कुठलेही कार्यक्रम असतील, अन्नदानाचे कार्यक्रम असतील, कुठलं मंदिर बांधणीचं काम असेल, तर या कामामध्ये आम्ही सहभाग नोंदवला पाहिजे. आणि या गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी अर्थसुद्धा लागतो, अर्थात काही प्रमाणात पैसासुद्धा लागतो. तुमची मेहनत, आमचं सगळ्यांचं सगळ्या अर्थाने सहकार्य हे आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी मी या उपक्रमासाठी आपण जो काही आता साऊंड सिस्टीम या ठिकाणी घेतलेली आहे, यावर्षी मला वाटतं ती भर पडलेली आहे. साऊंड सिस्टीम स्वतःची आपण घेतलेली आहे आणि बराचसा खर्च येतो. तर मी माझ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी या वर्षीच्या या उपक्रमासाठी 11,111 रुपये याची देणगी मी या ठिकाणी सोबत आणलेली आहे. आणि ते आदरणीय आमचे पाहुणे मित्र पंजाबरावजी महाराज यांच्याकडे दिलेली आहे. तर मी पंजाबराव महाराज यांना विनंती करतो की त्यांनी ही जी रक्कम आहे 11,111 रुपये आपल्या संचालकाकडे अर्थात कानडजे भाऊकडं देण्याची कृपा करावी. आणि नारायणदेव बाबा सावळीला त्यांच्या घराजवळ आले आणि तिथं महादेवाची स्थापना करण्याची त्यांनी कल्पना समोर आणली. तर लगेच पंजाबराव महाराजांनी त्याला दुजोरा देऊन स्वतःची 4 गुंठे जमीन, की आज या 4 गुंठे जमिनीची किंमत जवळपास मित्र 25 ते 30 लाख रुपये आहे, तर ही जमीन संस्थांसाठी विनामूल्य दान दिली. तर त्यांच्याकरता एकदा टाळ्या होऊ द्या. अशी माणसं जी आहेत ना, ही समोर आल्याशिवाय कुठेतरी चांगली कामं उभी राहत नाहीत. तर त्यांनी 4 गुंठे जमीन दान दिल्यामुळे योगायोगाने पुढे सावळी ग्रामस्थांच्या विनंतीवरून त्याचं अध्यक्षपद माझ्याकडे आलं, ते संस्थान रजिस्टर केलं गेलं आणि आज त्या ठिकाणी 27 गुंठे जमीन गावकऱ्याच्या मदतीने विकत घेऊन ते संस्थांसाठी तिथं फार मोठं व्यासपीठ तयार झालेलं आहे. आज त्या ठिकाणी मंगल कार्यालय आहे, त्या ठिकाणी भक्तनिवास झालेला आहे, त्या ठिकाणी मुलांसाठी आता अभ्यास करण्यासाठी खोल्या झालेल्या आहेत. तर असं कुणाला तरी समोर व्हावं लागतं. आज सावळेश्वर संस्थांचं जी सुरुवात झालेली आहे त्याला मी पंजाबराव महाराज यांना जबाबदार समजतो. तर असंच त्याग आपण सर्वांनी आपापल्या परीने केला तर चांगलं कार्य उभं राहतं. आपले सावळीचे जे माजी सरपंच आदरणीय विष्णू पाटील वाघ, त्यांना आपण ठेकेदार म्हणतो, विष्णू शेठ, तर यांनी 5000 रुपये वर्गणी या ठिकाणी दिलेली आहे. त्याची नोंद संबंधितांनी घ्यावी. आमच्या सावळी येथीलच डॉक्टर दिनकररावजी गावंडे साहेब यांनी 1000 रुपये देणगी दिलेली आहे. आमच्या येथील सावळीचे उपसरपंच प्रवीणजी वाघ यांनी 1000 रुपये देणगी दिलेली आहे. आणि आदरणीय श्री पंजाबरावजी महाराज यांनी स्वतःचे 2100 रुपये या ठिकाणी देणगी दिलेली आहे. या सर्वांकरता एकदा टाळ्या होत्या. सर्वांचं मी आपल्या संस्थांच्या वतीने, भडगाव येथील संस्थांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. भाऊ समाधान वाघ आमचे सावळी यांनी 500 रुपये दिलेले आहेत. रमेश भाऊ नरवाडे सावळी यांनी देखील 500 रुपये या ठिकाणी आपल्याला देणगी दिलेली आहे. आवी गोकुळसिंग वाघ सावळी यांनी 500 रुपये दिलेले आहेत. एंडोले धार यांनी 500 रुपये दिलेले आहेत. गजानन पवार सावळी यांनी 200 रुपये दिलेले आहेत. या सुंदर अशा सोहळ्यामध्ये सहभागी झालो. आमचा जो आयोजकांनी अर्थात पंडित महाराज असतील, बिडवे भाऊ असतील, खानडजे भाऊ असेल, आपण सर्वच मंडळी माझा आणि माझ्यासोबत असलेले आदरणीय पंजाबराव महाराज, आमच्या सर्वांचा जो तुम्ही सन्मान केला तर हा आमच्यासाठी न विसरण्यासारखा आहे. तर आपलं सर्वांचं, आयोजकांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो.
श्री क्षेत्र शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराजांच्या कृपाशीर्वादाने, त्याचप्रमाणे सद्गुरू बडे बाबाजी मच्छिंद्रनाथ महाराज, त्याचप्रमाणे संतांचे आशीर्वाद, सद्गुरू श्री शांतीब्रह्म कोरेकर बाबा त्यांचे जे आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी, आणि त्याचप्रमाणे समर्थ सद्गुरू सुनीलनाथ महाराज असतील. सुनीलनाथ महाराज तर आहेत, पण त्याचप्रमाणे आमचे बाबा वडील ज्यांनी आम्हाला आतापर्यंत शिकवलं, आळंदीला शिकवलं. आळंदीला शिकवल्यानंतर कधी कुणाकडे पैसा मागायचा नाही, कारण कुणाकडे पैसा न मागता परमार्थ आणि सेवा आम्हाला त्यांनी घडवून दिली. आणि त्या सेवेचा जो मोबदला आहे तो जो देईल तोच घ्यायचा, असा आमचा सद्गुरूंचा बी मानस आहे. आणि सुनीलनाथ महाराज ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी महाराजांचे भरपूर भक्त आहेत, परंतु ते सांगत नाही, महाराज कधी सांगत नाही आणि त्यांनी कधी सांगितलं पण नाही कोणाला. परंतु परत या ठिकाणी आपलं जे दिंडी सोहळा आहे हा जो निघालेला आहे, हा दिंडी सोहळा श्री क्षेत्र कुलमखेड, श्री क्षेत्र सावळी, श्री क्षेत्र भडगाव मायंबा हा त्रिवेणी संगम आहे. आणि हा त्रिवेणी संगम या ठिकाणी मिळाला. त्या त्रिवेणी संगमाची जी मूर्ती म्हणतात भगवान शंकर म्हणून आपले जे काम करतायत सुनीलनाथ बाबांचे, ते बरोबर सर्वजण टाळ्या वाजवायला सर्वजण. आणि डॉक्टर बाबांचं स्वागत आपल्या येथील दिंडीचे कार्यकर्ते श्री क्षेत्र नाशिकहून आलेले आहेत. जे जे कार्यकर्ते आहेत ते कृष्णा महाराज पाटील वाघ हे करतील असे मी त्यांना निमंत्रण.
महाराज की जय.
त्यांचं स्वागत रामेश्वर महाराज पाटील करतील असे त्यांना विनंती करतो.
महाराज की जय.
या ठिकाणी आपल्या दिंडीचे जे चोपदार आहेत त्यांचं स्वागत मी स्वतः करतो.
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बाईचं स्वागत सुद्धा मी वेद महाराजांना करावं. एक भारूड होईल, तर त्या भारुडाचं जे नाव आहे भोगडी.
माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक, माझ्या विण्याला तार एक. मी विठ्ठलाची लेक, मी विठ्ठलाची लेक, मी विठ्ठलाची लेक, मी विठ्ठलाची लेक. विना घेतला विना घेतला घेतला माझ्या विण्याला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. विना घेतला घेतला विना घेतला घेतला पांडुरंगा पांडुरंगा माझ्या विण्याला तार तीन, माझ्या विण्याला तार तीन, ब्रह्म विष्णू महेश तिघे जण, ब्रह्म विष्णू महेश तिघे जण. विना घेतला घेतला.
माझ्या विण्याला तार चार, माझ्या विण्याला तार चार,
माझ्या विण्याला तार चार,
विठू उभे विटेवर,
विठू उभे विटेवर.
विणा घेतला घेतला, विणा घेतला घेतला,
हरे राम.